आपण सर्व मिळून भगवंताला एकतेने प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ उगमस्थान टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन कार्य श्री माननीय झाडे साहेब यांच्या निवासस्थानी बारा वाजता सुरू झाले, एक वाजता संपन्न झाले आणि त्या त्या हवन कार्यानिमित्त या ठिकाणी भगवत कार्याच्या चर्चा बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक आपले सर्व सेवक परिवारांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी आत्मरूपी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच भगवत प्राप्तीच्या वेळेस बाबाच्या खांद्याले खांदा मिळवून साथ देणाऱ्या सौ वाराणसी आई महान त्यागी बाबा जुमदेवजी ठुबरीकर ह्या सुद्धा या ठिकाणी आत्मरूपी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष उगमस्थानचे मार्गदर्शक आणि आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष विलासरावजी मेसराम साहेब यांना माझा नमस्कार. संचालक नितीन उईके यांना माझा नमस्कार. आत्ताच नुकतेच बाबूपेठचे मार्गदर्शक हिवरकर साहेब यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष, आता प्रत्येकाचे नाव घेतलं तर बराच टाइम होतो, बाळबुदे साहेब यांना माझा नमस्कार. या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ सेवक, मार्गदर्शक, सेवक, सेविका, बालसेवक, आदरणीय मंच या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आजची भगवत कार्याची चर्चा बैठक मानव जागृतीकरिता बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, विनंती, प्रार्थना आणि सेवकांना आलेले अनुभव या विषयावर घडविण्यात येत आहे. आतापर्यंत बऱ्याच सेवकांनी आपापले अनुभव कथन केलेले आहेत आणि चांगले अनुभव सांगितलेले आहेत आणि खरोखरच या मार्गामध्ये शब्दावर परमेश्वर कार्य करतो आणि हा मार्ग आहे जो प्रॅक्टिकलचा मार्ग आहे. कारण मीही या मार्गामध्ये सहसा आलो नाही, मीही दुःखी कष्टीच होतो आणि माझ्या बाईनं सांगितलं अनुभव आणि मी तर देव मानतच नव्हतो पहिल्यापासूनच. बाईला पहिलंच म्हणून तीन तीन उपास धरते वा, त्याच्यापेक्षा मलेच अगरबत्ती लाव, कारण मी पित होतो, पिण्याच्या तालात म्हणत होतो का दगडाचे देव पुसतेस ना तीन तीन दिवस उपास करतेस, त्याच्यापेक्षा मलेच अगरबत्ती लाव, कारण मी देवाला मानतच नव्हतो, मला देवपूजा करताच येत नव्हती.
पण मरता क्या नाही करता आखरी वैतागलो होतो आणि दारू तर खूपच पेत होतो, कारण याच मौल्यात माझे मित्रही आहेत, मित्र दिसून राहिला अण्णाजी बावने. आमची अकरा वाजतले गँग चालत होती या ठिकाणी. अण्णाजी बावने, नवघडे साहेब यांचे सासरे, राणेजी आणि मी, असे आमची गँग चालायची. म्हणजे पाच वाजता ड्युटीवरून आला का दररोज आमचा मोहीम चालायचा. असो, तर मी एक दारुड्यास माणूस होतो आणि या मार्गाचा अवलंब करण्याचा कारण म्हणजे माझ्यासोबतच एक या मार्गाचे सेवक मेंढे साहेब होते आणि मेंढे साहेब आणि माझी ड्युटी एकाच ठिकाणी असल्यामुळे तो हा मार्गाचा तंतोतंती अवलंब करायचा आणि मी सकाळपासूनच दारू प्यायचा. आमची दारू अशी होती चार लोकांची, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. दारू पिल्याशिवाय ड्युटीवर जायचा नाही आणि दुपारी दारू पिल्याशिवाय डब्बेही खायचे नाही आणि संध्याकाळी पिल्याशिवाय घराला यायचाही नाही, कारण पैसाही फुकटाचा भेटत होता, फुकटाचे बिलं बनायचे आणि जॉईंटर लोक असल्यामुळे त्याच्यामध्ये तांबा फांबा पुन्हा आपला चौकाचा का हाडाचा हा आमचा धंदाच होता. असो, तर मेंढे साहेबांना मी म्हणलं, बा असं कसं तुझा देव, असा तर देव मी पाहिलंच नाही, कारण पिणाऱ्याच्या हातचा तू काही खात नाही, काही देत नाही आणि तू देत तर नाहीस पण खातही नाही. तर नाही का म्हणे, मला जमत नाही, मी परमात्मा एकवाला होतो, तुझ्या देवाचं नाव सांग. तर हनुमानजी आहे म्हणे. भगवान बाबा हनुमानजी म्हणत होता. तर हनुमानजीच्या देवळात तर दारू पिऊन जातात म्हणून मी तर जातो म्हणून दारू पिऊन. नाही ना, तुझा बरा आहे म्हणे, तू मूर्ती पूजेवाला आहेस म्हणे. पण ते अनेकात असल्यामुळे आपण मानत नव्हतो ना, ते जाणत होते, मी मानत होतो. जाणण्यात आणि मानण्यात फरक पडते. जे तेहतीस कोटी देवाची पूजा करतो ते मानणारे लोक असते, कारण देव कुठं आहे हे दगडातच समजतो आपण, मूर्तीच समजतो आणि मंदिरामध्ये जात असतो. परंतु या मार्गात आल्यावर प्रॅक्टिकल अनुभव घेतल्यानंतर आपण देवाले जाणलो का देव माझ्याजवळ आहे, आत्म्यात आहे आणि देव सजीवामध्ये आहे, निर्जीवमध्ये नाही आहे. हे या मार्गाच्या सेवकानं जाणलेलं आहे. म्हणून आपण मूर्तीपूजा मानत नाही आणि कोणालाही नमत नाही. कारण बाबांना म्हणलेलं आहे का मी अशा कैक मूर्ती विसर्जन करीन पण एक माणसाचा विसर्जन करू शकत नाही. म्हणजे सजीवाले आपल्या गुरुनं सुद्धा विसर्जन करू शकत नाही असा शब्द दिला. म्हणून आपण सजीवामध्ये देव पाहतो, निर्जीवामध्ये देव नाही. असो, आता ही काय चालू आहे, आपण जे आता हे घडवत आहोत ही काय आहे, तर ही चर्चा बैठक म्हणतो नाही का. तर चर्चा बैठक म्हणजे काय? चर्चा बैठक म्हणजे काय? ही चर्चा बैठक म्हणजे ही एक भक्ती आहे आणि शाळा आहे. इथं आपण शिकण्यासाठी येतो, आपण इथं कोणालाही शिकवू शकत नाही. आज मलाही भलाई वीस वर्ष बावीस वर्ष झाली या मार्गात, तरी अजूनही मी परिपूर्ण शिकलेला नाही, अजूनही परिपूर्ण शिकलेला नाही. यांच्यापासून आपल्याला शिकायला मिळतो, अनुभवातूनच शिकायला मिळतो नाही का. आत्ता सांगितलेलं आहे परमेश्वर कशात आहे? शब्दात आहे. आणि सैतान, सैतान सुद्धा शब्दात आहे.
शब्द शब्द संभाल के बोलिए, शब्द पे है भक्त, शब्द के नहीं हाथ नहीं पाव, एक शब्द में है भगवान तर एक शब्द में है सैतान. म्हणजे सैतान सुद्धा आपल्या जवळ आहे आणि भगवानही आपल्या जवळ आहे. फक्त आपल्याला त्याचा उपयोग कसा करायचा आहे, नाही का? सैतान आहे, गेला का सैतान या मार्गात आलं, गेला का नाही? जुने विचार बंद केले का आपण? मी तर नाही केले बा, तुम्ही केले असाल. जुने विचार बंद झाले नाही, त्याचा सांगतो मी सविस्तर कोणते विचार बंद नाही झाले तर. तर जुने विचार अजूनही आहेत आपल्यामध्ये. म्हणतो ना, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, विनंती, प्रार्थना. तर चर्चा बैठक ही एक भक्ती आहे. चर्चा बैठक काय? भक्ती आहे. इथं आपण भक्ती करून राहिलो आहे का नाही? म्हणजे परमेश्वराचेच गुणगान गाऊन राहिलो. कुणाची निंदा करत आहो का? नाही, फक्त परमेश्वराची चर्चा करत आहो आणि निंदा करत आहो. म्हणजे जप चालू आहे ना, जप याच्या व्यतिरिक्त आपला दिमाग कुठेही फिरून राहिलेला नाही, फक्त ह्या परमेश्वराच्या कार्याकडेच चालू आहे. तर असो, चर्चा बैठक ही एक भक्ती आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवंताच्या प्राप्तीकरिता, निष्काम कर्मयोग साधण्याकरिता जे चार तत्व दिलेले आहेत त्या चार तत्वाचा अभ्यास करून भगवंताचे महान गुण म्हणजे सत्य, मर्यादा, प्रेम प्राप्त करून नियमाप्रमाणे वागावे हा संदेश या चर्चा बैठकीत मिळतो. तत्वाचा शब्दाशी, शब्दाचा नियमाशी आणि नियमाचा अनुभवाशी लक्ष साधून परमेश्वरी कृपेची ओळख करून घ्यावी व आलेल्या अनुभवातून इतर सेवकांना तरुण उपायाकडे वळविण्याचा प्रयत्न करावा, हाच खरा या चर्चा बैठकीचा उद्देश आहे, आहे की नाही? म्हणून आपण अनुभवातून शिकायचं आहे. प्रत्येक जण इथं शिक शिकासाठी आलेलो. आता या भाऊ मी याला बरेच दिवसाचा ओळखतो, कारण मधामध्ये मी चर्चा बैठकीला जात होतो. आता मास्तर लागलो म्हणते, चांगली गोष्ट आहे. तर हा सुशिक्षित नव्हता का? सुशिक्षित होता, सगळं काही समजत होता, परंतु काहीतरी कुठंतरी आपले कर्म चुकत होते, म्हणून आपण कर्म भोगी होतो. आपण कर्मभोगी होतो, कर्मयोगी नव्हतो. कर्म करत असताना आपल्याला वाटते का मी जे करत आहो ते सही करत आहो, पण ते सही नसते, ते कर्म भोगी होतो. आता या मार्गात आल्यानं कर्मयोगी बनलो, म्हणून कर्मयोगी आणि कर्मभोगी. तर मग माणसाच्या मागे जो भोग असते तो भोग कसा दूर करायचा आणि कशा पद्धतीने वागायचा, कसा चालायचा, कसा राहायचा, कसे आचरण करायचे हे या मार्गामध्ये शिकवले जाते. या मार्गाची भाषा सरळ सोपी आहे. शिकलेला माणूस नाही, अडाणी माणूस सुद्धा म्हणते. विनंती शिकलेला माणूस म्हणते का? शिकलेल्या माणसाला येत नाही. अंगठा बहादूर असेल, ज्याला अ ढ वाचता येत नाही ते सुद्धा बाई किंवा माणूस विनंती सहज पाठ करते. आणि बाबांनी आपल्याला हा मार्ग सरळ सोपा आणि सहज दिलेला आहे. विनंती कशासाठी करतो आपण? सुरुवात आपण आता मार्गाकडे जाऊ. आतापर्यंत तत्व शब्द नियम, तत्व शब्द नियमच म्हणत गेलो ना. अनुभव तर बरेच सांगितले. आता अनुभव बाईनं सांगितला, माझाही सांगितला, आपलाही सांगितला. आता मी कोणता अनुभव सांगू? दुसरा तर काही आपण सांगूच शकत नाही. कीर्तन सांगू तर आपल्या मार्गाचा.
तर विनंती का करतो आपण? दररोज करा लागतो विनंती, आहे का नाही? तर विनंतीमध्ये का म्हणतो, भगवान बाबा हनुमानजी, भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. तर सर्व पूजा बंद केली, जुने विचार बंद केले का रे भाऊ? केले का? मी नाही केलं. शिवाय येते, वाईट शब्दात बोलतो, कधी कधी खोटाही बोलतो, तुम्ही सांगू शकत नाही, पण खरंच तुम्ही आपल्या अंतःकरणातून विचार करा, मले नको सांगा आणि कोण्या सेवकाने नको सांगा, समजले का? पण माणूस खोटा बोलते, कारण मानव आहे, हा मानव बेईमान आहे. बाबांनी एवढी विधी प्राप्त केली, एवढा त्याग केला, परमेश्वरी शक्ती धरतीवर आणली, तरी परमेश्वरानं बाबावर विश्वास नाही केला. का भलाई तूने मुझे प्राप्त किया, मैं भगवान हूं, तू मानव है, मानव पर मैं विश्वास नहीं करता. आणि तो मानव ज्यानं भक्ती केली, प्राप्ती केली, सगळ्याला जागवलं ना. आम्ही कोणाला जागवलं? जास्तीत जास्त एक दोन सेवक जागवलं असं, एक दोन सेवक जागवलं नाही का? परपंच साधून परमार्थ करा, परपंच साधून परमार्थ करा, परपंच साधला, माझा साधला, का करू आता तुझा? अरे पण दुसऱ्याला जागवायचा आहे नाही का? असो, म्हणून म्हणतो आपण विनंतीमध्ये, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले, मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानीन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. कर्मानं चुकतच आलो, जन्मलो तेव्हापासून कर्मानं चुकतच आलो. जन्मला तेव्हापासून म्हणजे केव्हा? जेव्हा नऊ महिने नऊ दिवस बंदीत होतो त्यावेळेस देवाले हात जोडत होतो का मले या बंदीखान्यातून काढ, मी तुझा नाव घेईन. देवा मले या बंदीखान्यातून काढ, मी तुझा नाव घेईन. आणि जेव्हा त्या बंदीखान्यातून निघाल्याबरोबर तो लढत नाही, तो बरोबर ऐका तुम्ही, तो केव्हा केव्हा म्हणतो, मी केव्हा म्हणलो म्हणते मी तुझा नाव घेईन, म्हणजे बेईमान झालं तेव्हा नाही का? तेव्हाच बेईमान होते तो. या वातावरणाचा त्याला हवा लागली का बंदीतून जसा निघल्याबरोबर केव्हा केव्हा केव्हा, म्हणजे मी ते केव्हा म्हणलो का तुझा नाव घेईन असो. तर म्हणून त्या विनंतीमध्ये ला-, विनंती छोटीशी आहे पण त्याचा सार जर काढला तर बहुत मोठा आहे. म्हणून बाबांना वेद पुराण पुराण हा सगळ्याचा विचार करून, सगळ्याचा अभ्यास करून आपल्याला फक्त विनंती प्रार्थना, चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम दिलं. वेद पुराण पुराण वाचूनही काही अर्थ नाही, याच्यामध्येच बहुत काही आहे, पण समजल तेव्हा आपल्याला, आणि समजत नाही कारण आम्ही कमी शिकलेले लोक. असो, मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. पुढं काय म्हणतो, बाबांचे आदेश सत्य मर्यादा प्रेम, चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पालन करीन असे मी सत्य वचन देतो. या वचनाला जीवनात कधीही विसरणार नाही. वचनबद्ध होतो दररोज, पण पाळतो का नियम? नाही पाळत. नियम पाळत नाही. पाच नियम इकडं गृहस्थी चालवा लागतो.
अशी काही काही लोक अशी विनंती म्हणते का आपल्याला काही समजतच नाही. विनंती इतकी सोयीस्कर म्हणायची, आरामशीर म्हणा, कुठंच जायचं नाही, दोन मिनिटाची विनंती आहे, योग मागायचा आहे, पद्धतशीर योग मागा. योग मागण्याची बी पद्धत आहे, विनंती म्हणण्याची सुद्धा पद्धत आहे, पण त्यानं का म्हणलं त्याचा त्याला समजत नाही. माझा एक नातू आहे, चौथ्या वर्गात आहे, इतकी फास्ट विनंती म्हणते, मी त्याच्या मागच उभा राहतो. कधी तिकडून आंघोळ करून आला का पहिली विनंती कर, इतकी फास्ट म्हणते का का म्हणते ना का नाही त्याचा त्याला डबलही म्हणायला लावला तरी तसाच. अरे स्लो म्हण, स्लो म्हण, पण तो स्लो काही म्हणत नाही. आणि आमच्यासोबत तर बरोबर स्लो म्हणते. सायंकाळची प्रार्थना, सकाळची विनंती स्लो, पण एकटा म्हणाल तर इतका फास्ट म्हणते का एक मिनिटही नाही लागत काका, झाली झाली माझी विनंती. तर असो, तर आपली हे जे विनंती आहे, हे विनंती खूप महत्वाची आहे. म्हणजे याच्यामध्ये वचनबद्ध बी होतो, योग बी मागतो, केलेल्या कर्माची चुकी मागतो आणि तत्वशब्द नियमाने मी चालीन वचनबद्ध बी होतो. नुसती विनंती फक्त विनंती करासाठी नाही, विनवणी करणे म्हणजे अर्ज सादर करतो आपण आपल्या परमेश्वराले आणि गुरुले. शब्दावर परमेश्वर आहे. निस्ता मार्गात आतापर्यंत anubhav सांगितले, तीन दिवसाच्या कार्यात तर होतोच, म्हणजे ते प्रॅक्टिकल दिले जाते. पण निस्ता असे anubhav आहेत का या मार्गात मी येतो, या मार्गाचा अवलंब करतो म्हणलं तरी परमेश्वर कार्य करतो. म्हणजे परमेश्वर कुठं आहे? आपल्या जवळ आहे आणि तो कार्य करायला लागतो, म्हणजे आपल्या शब्दावर परमेश्वर आहे. तर अशी ही विनंती आहे. आणि सायंकाळची प्रार्थना दिली दिलेली आहे. त्या सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये जेवढा आपण दिवसभर जे काही कर्म करतो, कारण कर्म करावाच लागतो आपल्याला, परिवार आहे, मुलं बाळ आहेत, पैसा कमवावा लागतो, पर परपंच चालवावा लागतो. पैसा जर नाही कमवलो परपंच कसा चालवायचा? घर आहे, गृहस्थी आहे, घर गृहस्थी चालवा लागतो. त्याच्यामुळे आपल्याला बाबांना सायंकाळच्या विनंतीमध्ये सांगलेलं आहे का जीवनात चालण्याकरिता, घर गृहस्थी उंच आणण्याकरिता आणि मानवी जीवनाचे अनेक उद्देश सफल करण्याकरिता पाच नियम दिलेले आहेत, आहे का नाही? तर जीवनात चालायचं आहे, कारण जीवन लंब आहे, सत्तर ते ऐंशी वर्षे चालायचं आहे. मग जीवनात चालण्यासाठी का करावं लागेल आपल्याला? हा, धैर्याने एक परमेश्वर मानावं लागेल, धैर्य मजबूत करावं लागेल. धैर्य म्हणजे मन, मन चहलपहल झाला तर धैर्य बिघडले. धैर्याने एक परमेश्वर मानणे, सत्य, मर्यादा व प्रेम सेवकात तसेच कुटुंबात कायम करणे. म्हणजे आपल्याला पर चालायचं आहे आणि संघटनाही आवश्यक आहे. एकट्या घरानं तर आपण करू शकत नाही, अनेक वाल्यासोबत आपण तेवढा व्यवहार देवार करू शकत नाही.
आता चला, बरेचसे भरपूर सेवक झाले. आम्ही जेव्हा मार्गात आलो दोन हजार दोन मध्ये बहुतसे कमी सेवक होते, एकामेकाला भेटायला जात होतो. रिश्तेदारावर विश्वास नाही तेवढा आम्ही सेवकावर विश्वास ठेवत होतो. सेवक जर आला तर असा वाटे का बहिण आपल्या घरी कोणीतरी पाहुणा आला आणि एवढी मेजवानी करत होतो. पण आज सेवक कचऱ्यासारखे झाले आणि सेवक सेवकालेच फसवते. चला, परंतु तो फसवते पण स्वतःच फसते, दुसऱ्याला काही फसवत नाही. तर बाबांनी जे पाच नियम दिलेले आहेत जीवनात चालण्याकरिता आणि जीवनात चालण्याकरिता, जीवनात चालायचं आहे सत्तर ते ऐंशी वर्ष आपले जीवन आहे, त्याच्यापेक्षा जास्तही राहू शकते, पण आज मिनिमल आपण सत्तर ऐंशी वर्ष पकडलेले, शंभर वर्षाच्या वर तर आपण जातच नाही, कारण आपल्याला तेवढे पौष्टिक खाद्य मिळतच नाही. तर आपल्याला जीवन जगायचं आहे, जीवनात चालायचं आहे, तर धैर्याने एक परमेश्वर मानाचा आहे आणि सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करायचे आहे, सत्य मर्यादा प्रेमाने वागायचे आहे. घरगृहस्थी कशावर अवलंबून आहे? सत्य मर्यादा प्रेमावर. आणि परमेश्वर कशावर उभा आहे? सत्य मर्यादा प्रेमावर. दोन्ही तर त्याच्यावरच आहे, सत्य मर्यादा प्रेमावर. घर गृहस्थीसाठी सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करावं लागते. सत्य मर्यादा प्रेमानं वागलं तर आपल्या घरातले नियम तुटत नाही, खोटे खाटे व्यवहार होत नाही आणि आपण या मार्गाचा अवलंब करतो. जर आपण खोटं बोललं तर आपले मर्यादा तुटते. आज नाही उद्या जर त्या बाईला माहीत झालं का माझा माणूस खोटा बोलते, म्हणजे का राहिलं त्याच्यात? सत्य मर्यादा प्रेमच नाही राहिलं. दुसरं आहे घरगृहस्थी उंच आणायची आहे. आता घरगृहस्थी कशी उंच येणार? आताच त्या भाऊनी सांगितलं, व्यसन. व्यसन असले तर माणसाची गृहस्थी उंचावणार नाही, कारण आपण तीनशे कमवतो ना अडीचशे खर्च करतो, पन्नास रुपयात का चालणार आहे? हा? अनेक वाईट व्यसन बंद करा. दारू, टानिक, सट्टा, जुवा, लॅटरी, पटाची ओढ. त्यांनी सांगितलं मला सर्व सेवक होते. आता त्या सगळ्या सेवकामध्ये जर पैसा जात असला तर कशानं आपली घरगृहस्थी उंच येणार? म्हणजे बाबांनी किती सोचून समजून काढलेले आहेत नियम, पाच नियम जे काढले आहेत ते किती डोका लढवला असेल. म्हणजे बाबा तर चौथा वर्ग शिकले होते, आपण मी तर दहावी शिकलो, भाऊ तर आता किती शिकला रे बाबा? ग्रॅज्युएशन शिकले. बरेचसे लोक आहेत बारावी, तेरावी, चौदावी, नाही का? आपण तर बरेच शिकलो आहोत. आपल्याकडे थोडी बहुत प्रॉपर्टी तरी आहे, दोन एकर जमीन तरी आहे. बाबाजवळ तर काहीच नव्हता. हा, पण बाबांना ते विधी प्राप्त केली होती, आमच्यात ताकद नाही आहे. तर आपल्याला घरगृहस्थी उंच आणायची आहे तर अनेक वाईट व्यसन बंद करावा लागतो. दारू, टानिक, सट्टा, जुवा, लॅटरी, पटाची होड, कोंबड्याची काती, चोरी करणे, खोटे बोलणे, राग आणणे. दोन व्यसन तुटले का? मी पहिलंच सांगलो, माझे व्यसन तुटले नाही. हा, खोटं नाही खोटं खोटा बोलतेस माणूस. हा, राग येतेस, राग येत नाही का? राग येते, पण कधी कधी आवरावा लागतो. आणि राग आला का मग सैतानी शक्ती चालू, नाही का? कधी कधी मुलाबाळापासून राग येते, कधी कधी पत्नीपासून राग येते, कधी दोस्ता मित्रापासून राग येते, कधी सेवकापासून येते, कधी आजूबाजूवाल्यापासून राग येते. आणि टेन्शन तर येतेच. टेन्शन आला का इकडं राग येते. म्हणून दोन व्यसन तुटलेले नाही.
पहा, प्रयत्न करा, मी सुद्धा प्रयत्न करीन, तुम्ही सुद्धा प्रयत्न करा. म्हणून अनेक वाईट व्यसनामध्ये दोन व्यसन तुटलेले नाही. व्यसनात दिलेला आहे तो राग आणणे, राग आणणे दिलेला आहे ना, हा? आणि खोटे बोलणे. तर खोटे बोलणे हा एक व्यसन आहे. काही काही खोटा बोलल्याशिवाय त्याला खाल्ल्यासारखाच नाही वाटत. हा, तो खोटा खाटा बोलून व्यवहार करतच. ठीक आहे, छोटा मोठा धंदा आहे तर माणूस थोडा बहुत खोटा बोलतेस, पण तुम्ही एकदमच खोटे खोटे बोलत जाल तर परमेश्वर तेही माफ करणार नाही. नाही तर माणूस आता, आणि तेही बाबानं कुठं दिलेले आहे, आपल्या कुटुंबात आणि सेवकात दिलेले आहेत. हे हे जे तत्व शब्द नियम जे दिलेले आहेत हे अनेक वाल्यामध्ये नाही, आपल्या कुटुंबात आणि सेवकामध्ये दिलेले आहेत. नाही तर तुम्ही म्हणाल एवढ्या जगामध्ये कसा करायचा, ते जगात नाही दिलं. बाबांनी तोही विचार केला, आपल्याला फक्त आपल्या कुटुंबात आणि सेवकामध्ये पाळायचे आहेत आणि मानवी जीवनाचे अनेक उद्देश सफल करायचे आहेत. माणसाचे उद्देश अनेक असतात नाही का, माणसाचे उद्देश किती अनेक असतात. मग मानवी जीवनाचे अनेक उद्देश सफल करण्यासाठी माणूस का का नाही करत, हं? पण मानवी जीवनाचे अनेक उद्देश सफल करण्यासाठी चौथा आणि पाचवा नियम दिलेला आहे. चौथा नियम कोणता आहे? चौथा नियम, अनेक वाईट व्यसन बंद झाल्यावर कुटुंबात व सेवकात एकता कायम करणे, आपले कुटुंब मर्यादित ठेवणे, याशिवाय बाबांच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करणे. गव्हर्नमेंटनं जे नाही केलं, गव्हर्नमेंटनं हे जे वाढती लोकसंख्या होती याच्यावर आळा घालू शकला नाही, पण आपल्या बाबानं बंधनाच्या रूपात, नियमाच्या रूपामध्ये फक्त दोन, मुलगा असो का मुलगी असो, म्हणजे आपले कुटुंब मर्यादित. जर एका व्यक्तीला पाच मुलं असले, मुलं किंवा मुली, आणि कमवणारे दोघंच नवरा बायको जर असले तर का पाच मुलाचा हे करू शकतील का पालन पोषण? नाही. म्हणून बाबानं विचार केला का फक्त दोन ठेवा, मुलगा असो या मुलगी असो, म्हणजे पाच मुलाले लागणारा खर्च तुम्ही दोन मुलाले करा. याच्या अगोदर बाबांना तो एक नियम ठेवला होता, आपले कुटुंब मर्यादित ठेवा. याच्या अगोदर नियम होता पाच वर्षात पाचशे रुपये फंड अनुदान गोळा करणे, हा नियम होता पहिले. आणि तो नियम म्हणजे फंड गोळा झाला. बाबांना म्हणलं का आता या पैशाचा गैरवापर होईल, हा फंड फंड अनुदान गोळा करणे बंद करा आणि आपले कुटुंब मर्यादित ठेवा. हा नियम बाबांनी काढलेला होता आणि सेवकांनी बराचसा तो अंमलात आणला. आणि गव्हर्नमेंटनं जो नाही केलं तो आपल्या बाबांना करून दाखवलं. बोलाचा बराच आहे आणि बोलणारे भरपूर आहेत, वेळ भरपूर होत आहे. चला मी एवढेच बोलतो. माझ्या बोलण्या चालण्यात वागण्यात जे काही माझ्या हातानं चूक भूल गलती झाली असेल तर मी भगवान बाबा हनुमानजीला, महान त्यागी बाबा जुमदेवजीला और या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व सेवकांना मी क्षमा मागतो, माफी मागतो. सर्वांना माझा नमस्कार.